नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी यात्रा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहे आता रांजणी या ठिकाणी. साहेब, आपलं नाव काय?
माझे नाव भास्कर लक्ष्मण दांडगे.
बर. अं, द्राक्ष पीक हे कितवे पिकाचं आहे? सुरुवात ते आपले पहिली पीक आहे का दुसरं पीक आहे?
पहिला आहे.
बर.
हं, आपल्या पहिल्या पिकाची बाग आहे.
होय.
हं.
बर बर.
ही आपल्या द्राक्षाच्या बागेला जरा घडाची संख्या जास्त झालेली आहे.
बर.
ती संख्या कमी करायला चालू आहे.
बर.
हां.
कशासाठी म्हणजे काय अडचण आहे घड जास्त असल्यामुळं? कशी अडचण येते आपल्याला?
घड जास्त असल्यानंतर काय होतं आहे, बागेचा शेंडा थांबतो आणि शेंडा थांबल्यानंतर सावलीची संख्या कमी होते, सावली कमी होते आणि घडाला ऊन लागतं.
बर. बर.
ऊन लागल्यानंतर ते जे आपला माल जे एक्सपोर्ट होणार आहे तो एक्स एक्सपोर्ट होत नाही माल, तो प्रॉब्लेम येतो.
हां. बर. हां.
आणि ही विरळणी केल्यानंतर जो शेंडा जो थांबलेला आहे तो शेंडा चालू होतो.
हं. बर.
हां, त्यासाठी विरळणी चालू आहे.
बर. म्हणजे शंभर टक्के विरळणी केल्यानंतर त्या शेंडा वगैरे चालू होणार?
शंभर टक्के चालू आहे.
बर. हे कंपल्सरी करावं लागतं का ह्याच्यावर का पर्याय नाही का दुसरा बाबा, घड विरळणी न करता शेंडा चालू करणे वगैरे ह्यासाठी?
नाही नाही, असं काही पर्याय नाही. जास्त जर संख्या असेल घडाची झाडावर तर ते कमी करण्यासाठी आपल्याला विरळणीच करावं लागणार.
हां. बर.
हां.
चांगले चांगले घड खाली पडलेत म्हणून म्हणलं नेमकं काय सिस्टीम काय आहे विचारावं आपल्याला. आता नवीन शेतकरी आहेत त्यांना बी माहिती पडलं पाहिजे नेमकं ही घडाची विरळणी कशासाठी चालू आहे. तर नवीन बागायतदार आहेत, द्राक्ष बागायतदार भरपूर, त्या मग नवीन शेतकऱ्यांना माहिती जरा कमी असते ना.
बरोबर आहे. मग ते संख्या जर जादा झाली तर सगळ्या फुट्यांना अन्नद्रव्य मिळत नाहीत.
बर.
संख्या कमी केल्यानंतर फुट.